होती. तर त्या शैल्यमध्ये एक प्रसिद्ध ज्योतिषी त्या ठिकाणी आलेले होते आणि त्या ज्योतिषांनी जे बी सांगितलं त्यांच्या वाणीमधून ते खरं ठरत होतं. त्या श्री शैल्यमध्ये पत्नीची इच्छा होती आपण बी आपलं भविष्य बघावं, म्हणून त्या ज्योतिषाकडे दोघं नवरा बायको गेले आणि आपलं भविष्य बघू लागले. ज्योतिषाने त्या ब्राह्मण पत्नीचा हात बघितला आणि माई मला माफ कर, मी पुढचं भविष्य सांगू शकत नाही. त्यावेळेस तिला आस लागली, त्या ज्योतिषाकडे हात जोडू लागली, बाबा मला जे असेल ते सांगा, तुम्ही असं मला धुटकारून लावू नका. तेव्हा ते परत सांगू लागले, माई तुझं भविष्य जर मी तुला सांगितलं तर तू जीवन जगणं बंद करून देशील. त्यावेळेस ती तिच्या पतीला सांगू लागले, तुम्ही सांगा ना त्यांना काय असेल आपण बघू, आता मनामध्ये शंका आलेली आहे, शंकेचं निरसन तर व्हायला पाहिजे. तिच्या नवऱ्याने ज्योतिषांपुढे विनंती केली आणि त्या ज्योतिष सांगू लागले, तुझ्या नवऱ्याचा अल्प आयुष्य आहे, थोड्या दिवसामध्ये तुझा नवरा सोडून जाणार आहे, तू विधवा होणार आहे, तुझ्या मुलाबाळांना तुला एकटं सांभाळावं लागणार आहे. काय बोलतात, असं नका सांगू, म्हणून मी ज्योतिष तुला सांगत नव्हतो, तुझ्या नशिबात काय ते मी तुला सांगत नव्हतो. ते आपल्या पतीकडे बारीक चेहरा करून बघू लागले, रडू लागले, बाबा काय उपाय आहे का? याला उपाय काहीच नाही, कोणाचं मरण हे टाळता येत नाही, तुझ्या नशिबात जे लिहिलेलं आहे ते होणार. त्या ज्योतिष सांगू लागला, एक काम कर, तुझा नवरा श्री शैलेमची पूजा करतो, महादेवाची रोजची पूजा करतो, तर त्याला प्रदोषाचं पूजन करायला लाव. जो त्रयोदशीचा प्रदोष असेल तो प्रदोषाची याला पूजा करायला लाव. ते आपल्या पतीला सांगू लागले, तुम्ही प्रदोषाचे उपवास चालू करा. त्याप्रमाणे तिचा पती प्रदोषचे उपवास करू लागला आणि स्वामी महाराजांचं भारत भ्रमण चाललेलं होतं. त्यावेळेस महाराज हिमालयामधून श्री शैल्यमकडे वळालेले होते. त्यावेळेस महाराजांच्या लीलांना प्रारंभ झालेला होता. महाराज पाताळ गंगेच्या किनारी आलेले होते. महाराजांनी पाताळ गंगेजवळ आपले हात जोडले आणि त्यावेळेस स्वामींच्या मुखातून पहिलं भजन निघालं होतं, शिवहर शंकर नमामि शंकर, हे शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर, शिवशंकर शंभो. हे स्वामींचं भजन त्यावेळेस पहिल्यांदा स्वामींच्या मुखातून निघालं.
महाराज पाताळ गंगेजवळ आपलं भजन म्हणत होते आणि महाराजांना गंगेच्या पलीकडे जायचं होतं. त्यावेळेस पाताळ गंगा त्या ठिकाणी प्रगट झाली आणि स्वामी पुढे हात जोडू लागले. महाराज, तुमचे पादस्पर्श माझ्या मस्तकावर ठेवावे अशी माझी विनंती आहे. मी धन्य होईल स्वामी. त्यावेळेस स्वामी महाराज पाताळ गंगेमध्ये आपले चरण बुडवत आहे. आपल्या खडावांसहित त्या पाताळ गंगेवर स्वामी महाराज चालत जात आहे. पाताळ गंगा स्वामींकडे बघते, मी धन्य झाले, या ब्रह्मांड नायकाचे चरण माझ्या मातेला लागलेले. या पाताळ गंगेला हे चरण स्पर्श करताय, हे ती पाताळ गंगा म्हणती. आणि त्याला साक्षीदार होते साक्षात सूर्यनारायण भगवान. महाराज पाताळ गंगेवर निघाले आणि श्री शैल्यम जवळ येऊन पोहोचले. दुपारची वेळ होती आणि महाराज त्या सोमदत्ताच्या घराजवळ येऊन पोहोचले. जसं मागला आपल्या अध्यायामध्ये गुरुपौर्णिमेच्या दिवशी जी शिष्याची कथा सांगितली होती त्याच्यातला अर्धा भाग आपला राहिलेला होता. जसे स्वामी महाराज सोमदत्ताच्या दारापुढे भिक्षा मागत होते, तसे स्वामी महाराजांचे शिष्य मागच्या अध्यायामध्ये त्या जो तांत्रिक होता त्याच्यापुढे भिक्षा मागायला आलेले होते. जे गुरुपौर्णिमेला होते त्यांना ह्या कथेचा अर्थ समजेल. तर त्या तांत्रिकाकडे तो भिक्षा मागत होता, तो तांत्रिक त्या ठिकाणी चिडला होता. अरे तुझा कोणता गुरु आहे? आजपर्यंत माझ्या दारापुढे कोणत्या गुरुचं नाव, कोणत्या देवाचं नाव घेण्याची हिंमत कोणाची झाली नाही, तू कोणत्या देवाचं नाव घेतो? त्यावेळेस तो स्वामीचा शिष्य बोलू लागला होता, महाराज माझे गुरु स्वामी समर्थ आहे, मी त्यांचा शिष्य आहे, माझ्या गुरूंचं नामस्मरण घेतोय मी. त्यावेळेस तो तांत्रिक चिडला होता आणि त्याने त्याला श्राप दिलेला होता, या 3 प्रहारामध्ये तुझा मृत्यू होईल, हा माझा तुला श्राप आहे. त्यावेळेस तो शिष्य घाबरला आणि मनामध्ये विचार करू लागला, माझे जर स्वामी समर्थ माझ्या पाठीशी तर मला कसली भीती. गावातील लोक गोळा झाले आणि त्याला बोलू लागले, अरे तू कोणाच्या दारापुढं? आजपर्यंत ह्या तांत्रिकाचा शाप वाया गेलेला नाहीये, त्यांनी ज्यालाही श्राप दिलेला आहे तो मृत्युमुखी गेलेला आहे. माझे गुरु सामर्थ्य ह्या गोष्टीमध्ये. आणि तो शिष्य स्वामींजवळ आलेला होता. महाराज बसलेले होते. हा शिष्य चेहरा उतरून सगळे स्वामींजवळ फिरत होता. महाराज बोलले, अरे काय झालं, कसला विचार करतोस आहे? कसला विचार करू स्वामी महाराज, मृत्यू आहे माझा रात्री. तो विचार करतोय, अरे मृत्यू रात्री आहे ना, मग रात्री बघ, आता कसला विचार करतोय, आता जेवण करून घे, आमची फराळाची व्यवस्था कर. महाराज एवढं त्याच्याशी बोलले होते.
पण जेव्हा गावातल्या लोकांनी त्याला सांगितलं की तुझा मृत्यू होणार आहे, तेव्हा तो त्या विचारात जास्त गेलेला होता. तो महाराजांजवळ गेला, रात्रीची वेळ झालेली होती. महाराज, रात्री माझा असा तसा मृत्यू होणार आहे, तर मला काहीतरी रात्रभर तुमची सेवा द्या. महाराज एवढंच बोलले, एक काम कर, रात्री माझे रात्रभर पाय चेप, पण माझे पाय सोडून तू जाऊ नको, कोणी पण बोलो पण तू माझे पाय सोडून जायचं नाही. हे स्वामी महाराज 3 वेळेस त्याला सांगत होते. स्वामींचे पाय दाबायला सुरुवात केली आणि रात्रीचा पहिला प्रहर सुरू झालेला होता. त्यावेळेस ह्या तांत्रिकाने एक राक्षस त्याच्या घराजवळ पाठवला स्वामींच्या तिथं कुटियाजवळ, आणि त्याला आवाज दिला, अरे तुला मी घ्यायला आलेलो आहे, चाल. त्यावेळेस तो बोलू लागला, माझ्या स्वामींची माझी सेवा चालू आहे, तुला घ्यायचं असेल तर माझ्या समोर आहे. त्याने आवाज दिले, दुसरा आवाज दिला, तिसरा आवाज दिला, पण तो काही गेला नाही. मग नंतर तो तिथं गुप्त झाला. परत रात्रीचा दुसरा प्रहर सुरू झाला आणि त्याच्या आईच्या रूपामध्ये एक बाई तिथं आली आणि बोलू लागली, बाळा अरे तुला भेटायला मी आले. तो पाय चेपत होता स्वामींचे आणि मागं पाहिलं तर आपली आई आलेली, आनंद झाला. शेवटच्या क्षणी आपण सोडून जाणार आहे, आता आईचं दर्शन होतं. ते आई बोलू लागली, अरे बाळा मला भेटणार नाही का? माझ्या चरणांचे स्पर्श करणार नाही का? माझा आशीर्वाद घेणार नाही का? आई तू मला भेटायला आली, पण मी माझ्या गुरुची सेवा करतोय, तर मला तू भेटायला माझ्या समोर आहे. तिने परत आवाज दिला, तेव्हा त्यांनी हेच सांगितलं, आई तू मला समोर, मी समोर तुझं दर्शन करत. त्यावेळेस ती म्हातारी परत गुप्त झाली आणि शेवटला लक्ष्मी रूपामध्ये एक स्त्री तिथं सोनं नाणं घेऊन आली. तिने आवाज दिला, रात्रीचा तिसरा प्रहर झालेला होता, अरे मी तुझ्यासाठी सोनं नाणं घेऊन आलेली आहे, तुला राजवैभव देते. हो, पण आता मी माझ्या गुरुची सेवा करतोय, तर मला तुझं राजवैभव नकोय, तुला काय द्यायचं माझ्या समोर दे. तिने तीनदा आवाज दिला, ती बी गुप्त झाली. रात्रीचे तिन्ही प्रहर पूर्ण झाले होते आणि सकाळची वेळ झाली, स्वामी महाराज उठले, याची सेवा पूर्ण झाली. महाराज हसायला लागले, अरे तुझा तर मृत्यू होणार होता आणि तू आमच्या समोर कशाला बसलेला आहे? त्याने हात जोडले, डोळे भरून आले, स्वामींना सांगू लागला, स्वामी महाराज तुमच्या चरणांचा स्पर्श झाला तर त्या यमदेवाची सुद्धा हिंमत मला शिवायची नाही झाली. रात्रीचा घडलेला प्रसंग तो स्वामींना सांगत होता. ही स्वामी नामाची शक्ती.
कारण तो ब्रह्मांड नायक हा प्रत्येकासाठी आहे. आपण आयुष्यामध्ये काय करतो? फक्त काम, पैसा याच्याशिवाय आपल्याकडे वेळ नाही. आपण जर एखादी जागा विकत घेत असलो, जर घर बांधायचं असलं, तर आपण मनामध्ये विचार काय करतो? छोटी जागा नको, आपल्याला मोठी जागा पाहिजे. का? का आपल्याला कुठेतरी पेस हवा त्या जागेमध्ये. आपण ते घर बांधतो, त्या दगडांचे पैसे खर्च करतो, पण सर्वात जास्त पैसे आपण त्या जागेसाठी दिलेले असते. जर आपण रिकामं पोट असलं तर आपल्याला जेवणामध्ये मजा येते, जेवण पोटभर करतो. आणि जर जेवण पोटभर करत असलो तर जेवण नंतर जात नाही. तसं आपल्या आयुष्यात आहे. आपण आयुष्यभर पैशाच्या मागे जातो, आपल्याला वेळ नाही. आपण हा वेळ दिला पाहिजे, तेव्हा जीवन जगण्याची समज ही आपल्याला येईल. सर्वात वेळ आपण कामातच दिला तर आपलं आयुष्य जन्माला आला ह्याला पाणी भरून मेला ही अवस्था आपली होईल त्या ठिकाणी. आपण जीवनामध्ये जेव्हा कोणाची वार्तालाप करतो आणि त्यावेळेस आपण पटापट बोलतो, आपण खूप मस्त बोलतोय, जोर जोरात बोलून सर्वांचा आवाज दाबतो, आपला आवाज मोठ्याने बोलतो, तो आवाज कोणाला ऐकण्याची इच्छा नसते. पण तोच आवाज शांत प्रमाणे सांगितला, त्याच्यामध्ये जर स्पेस दिला तर त्याची वाणी सुद्धा आपल्याला गोड लागते. म्हणून शब्दांची सुरुवात सुद्धा अशी असावी की त्या शब्दांची मधुरता त्याच्यामध्ये, की त्याच्यामध्ये सुद्धा आपण थोडा स्पेस दिला पाहिजे. तसं आयुष्यामध्ये आपण अनेक संकटांमध्ये जातो, त्या संकटांना सुद्धा स्पेस दिला पाहिजे. गुरुच्या चरणी गेलं पाहिजे, तर गुरु आपल्या जवळ येऊन उभा राहतो. तसेच स्वामी महाराज या सोमदत्ताच्या दारापुढे येऊन उभे होते. दुपारची वेळ झालेली होती आणि हा सोमदत्त घरामध्ये आपल्या पत्नीजवळ बसलेला होता. पत्नीच्या मनामध्ये एकच विचार होता की माझ्या नवऱ्याचं आयुष्य हे अल्प आयुष्य आहे. आणि त्यावेळेस स्वामी महाराज दुपारच्या वेळेमध्ये आले आणि भिक्षांदेही स्वामी महाराजांनी आवाज दिला. सोमदत्ताने दार उघडलं. 7 फूट उंचीचा एक योगी पुरुष माझ्या दारापुढे उभा आहे. माझ्या शरीरातले स्पंदन मोकळे झालेले, अंगाला क्षारे आलेले, त्या गुरुकडे बघतोय मी. अखंड तेज, हजारो सूर्य एकत्र राहावे असा ब्रह्मांड नायक माझ्या समोर येऊन उभा आहे. आणि तो स्वामींकडे पाहून हात जोडू राहिला. स्वामींना विनंती करतोय, स्वामी महाराज दुपारची वेळ आहे, आपण माझ्या घरी प्रसाद घ्यावा, भिक्षा नका मागू स्वामी महाराज. महाराज असे सुंदर असे स्मित असे हसले आणि त्याच्या घरामध्ये प्रवेश केला. सोमदत्ताची पत्नी खूप भाविक होती, तिचा देवावर इतका विश्वास होता, तिने स्वामींचे चरण धुतले आणि स्वामींना बसायला आसन दिलं. सोमदत्ताने स्वामींना प्रसाद दिला, स्वामींनी भोजन केलं. महाराज निघत होते.
सोमदत्ताची पत्नी जाणून चुकली होती, हा ब्रह्मांड नायक माझ्या घरी आलेला, हा काहीतरी देण्यासाठी आलेला आहे. म्हणून तिने स्वामींना विनंती केली, स्वामी महाराज आजची रात्र माझ्या घरी थांबावं तुम्ही महाराज. दुसऱ्या दिवशी प्रदोष होता. तिने विचार मनामध्ये करून ठेवला होता की आमची जर शैल्यम भगवंतावर महादेवावर आमची प्रबळ श्रद्धा आहे तर तो महादेव एक दिवस माझ्या घरी, हे तिला जाणत होतं. स्वामी महाराजांनी विनंती स्वीकार केली. रात्रभर त्यांच्या घरी स्वामी महाराज थांबले. सकाळ झाली, महाराज बोलू लागले, आमची जाण्याची व्यवस्था केली पाहिजे, आम्ही आता गेलं पाहिजे. तिने आग्रह केला, स्वामी महाराज आज माझ्या पतीचा प्रदोष आहे, तर प्रदोषाची पूजेच्या वेळेस तुम्ही इथं थांबावं आणि यांना आशीर्वाद द्यावा. तेव्हा तिचा पती बी बोलू लागला, सोमदत्त महाराज आज फक्त माझी पूजा होईपर्यंत तुम्ही थांबावं. प्रदोषाची पूजा संध्याकाळच्या वेळेस सुरू झालेली होती. महादेवाचे शिवलिंग तयार करण्यात आलेले होते. रुद्र अभिषेकाला सुरुवात झालेली होती आणि बेलपत्र तिथं त्याने जवळ ठेवले होते आणि त्या महादेवाची पूजा सुरू असताना बेलपत्र रुद्र अभिषेक करताना एक एक बेलपत्र त्या शिवपिंडीवर तो टाकत होता आणि ते शिवपिंडीवर जे बेलपत्र पडत होते ते स्वामींच्या डोक्यावर जाऊन पडत होते. हा चमत्कार सोमदत्ताची पत्नी जवळून बघत होती. एक एक बेलपान ती महादेवावर तो टाकत होता, ते बेलपान उडून स्वामींच्या अंगावर जाऊन पडत होते. काही बेलपान स्वामींच्या डोक्यावर साचले होते, काही बेलपान स्वामींच्या चरणांवर जाऊन पडले होते. महाराजांचे डोळे मिटलेले होते. पूर्ण पूजा होत होती त्या ठिकाणी. रुद्र अभिषेक संपला. सोमदत्ताने आपले डोळे उघडले आणि साक्षात पाहतो महादेवाच्या अवतारात माझ्यासमोर ब्रह्मांड नायक बसलेला आहे. दोघ जण स्वामींच्या अंगावर पडलेले बेलपानं पाहून सगळे चकित झालेले होते. त्यावेळेस सोमदत्ताच्या पत्नीला राहिला गेलं नाही, ती स्वामींजवळ गेले, रडू लागले. महाराज, आणि ती रडता रडता स्वामी महाराजांनी विचारलं, काय झालं बाळा? महाराज, माझ्या नवऱ्याचं आयुष्य हे अल्प आहे, ते काही दिवसात मला सोडून जाणार आहे. एका ज्योतिषाने भाकीत केलेलं आहे आणि त्याने जे ज्योतिषाने भाकीत केलेलं ते आजपर्यंत खोटं ठरलेलं नाहीये स्वामी महाराज. महाराजांनी डोळे मिटले. हा जन्म मरणाचा फेरा आहे, आम्ही याच्यात बदल घडू शकत नाही. तुझ्या नवऱ्याचा मृत्यू अल्पयुष्य हे खरी गोष्ट आहे, पण तुम्ही जो रुद्र अभिषेक केला तो आम्ही पावला, आम्ही त्याचा स्वीकार केला, म्हणून आम्ही आशीर्वाद देत आहोत तुझ्या नवऱ्याला की त्याचा जो पुढचा जन्म होणार आहे त्याच्यातलं काही आयुष्य आम्ही ह्या जन्मात त्याला देत आहोत.
दोघ जण स्वामीकडे हात जोडून बघू लागले. अंगाला स्पंदन सुटू लागलं ते, क्षार येऊ लागले होते. दोघांच्या डोळ्यामध्ये अश्रू निर्माण झालेले होते. महाराज असे समक्ष साक्षात बसलेले, जणू श्री शैल्यम त्यांच्या घरी महादेवाचा अवतार जणू तिथं झालेला आहे. साक्षात महादेव येऊन बसलेला आहे. स्वामी महाराज महादेवाच्या रूपामध्ये दर्शन देत आहे. दोघ जण स्वामीकडे बघताय. महाराजांनी दोघांना आशीर्वाद दिलेला आहे. स्वामी महाराज, कोणत्या जन्माची पुण्य आमच्या फळात आले, आम्हाला हे फळ तुम्ही दिलं स्वामी महाराज, हा आशीर्वाद दिला. स्वामी महाराज सांगतात, बाळा, आम्ही तुमच्यासाठीच इथं आलेलो आहे. आणि त्यावेळेस स्वामी महाराजांनी आपल्याजवळ असलेलं त्रिशूळ आणि डमरू, ते त्रिशूळ घेतलं आणि सोमदत्ताच्या कपाळी लावलं. त्यावेळेस अंगामधून एक वीज सळसळती त्या सोमदत्ताच्या अंगामधून निघाली. जणू त्याचा दुसरा जन्म तिथं झालेला आहे, त्याला तसं जाणवत होतं. महाराजांनी ते त्रिशूळ घेतलं आणि उभे राहिले आणि दोघांना सांगू लागले, आमच्या आता जाण्याची वेळ झालेली आहे. बाळा, तू घाबरू नकोस, सोमदत्ताला आता काहीच होणार नाही, आम्ही त्याच्या पाठीशी उभा आहोत. महाराज घराच्या बाहेर गेले, आकाशाकडे दोन्ही हात केले आणि हातातलं त्रिशूळ त्या ठिकाणी गायब झालं. हातामध्ये त्रिशूळ ते गुप्त झालं, जो डमरू होता तो गुप्त झाला. आणि स्वामी महाराज परत दोघांजवळ आले आणि दोघांनीच स्वामींच्या पाया पडल्या आणि स्वामींनी एकच आशीर्वाद दिला, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी.